घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते त्र्याहत्तर टक्के मिळाले. इतकी सोपी दोनशे पन्नास जोडले.
एव- एव- हो. एवढी पडत नाही ती शेतकऱ्याचं मात्र केलेलं आहे स- सरकारनं, एवढी मतं पडत नाही ती.
हा,
तुम्ही स्वप्न सुद्धा घेऊ नका. आमचं माढा तालुक्याचं वीस कोटी रुपयाचं नुकसान केलंय. अं, निंबाळकर निंबाळकर साहेबाला किती वेळाला आम्ही बांधले नाही.
बरोबर.
काय केलंय? सतावणी केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा, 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 बोलू दे, बोलू दे बोला.
बोलू दे, आमची भांडणं नाही ती. शेत- शेतकऱ्याला सतावणी लावायला लावली आणि निंबाळकर साहेबांना किती वेळाला आम्ही गेलो, दारात उभा राहून दिलं आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर, ठीक आहे, बसा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय? आज शेतीला काय भाव दिले ते?
कुठल्या पक्षात आलाय?
मी पक्षी नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर, बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, एक कोणी हात लावू नका त्यांना, कोणी हात लावू नका.
नाही नाही, शेतकऱ्यांनी स्वतः स्वतः माझं बावीस बावीस लाख रुपये बुडवले आहे आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन छतावर लावायला लावलेले बावीस लाख रुपये.
काका, काका, तुमचं मन कळलं.
Madha Loksabha मतदारसंघात गावभेट दौऱ्यादरम्यान भाजपचे उमेदवार Ranjitsinh Nimbalkar यांना अनेक वेळा शेतकऱ्यांच्या रोषाचा सामना करावा लागत असल्याचं चित्र असून एकीकडे भाजप अबकी बार चारसो पारचा नारा देत असतानाच प्रत्यक्ष सर्वसामान्य शेतकरी नागरिक मात्र भाजपबद्दल अतिशय संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना मागील कालावधीत आढळून आले आहेत.
बसा काय, बसा, पुढे सरका. नाही नाही, बसा बसा, कोणी हात लावू नका त्यांना. बोला, म्हणूनच मी म्हटलं ना,
आता आज या शेतकऱ्याने थेट चंद्रकांत पाटलांसमोरच आपले झालेले नुकसान सांगत असतानाच या तालुक्यात शेतकऱ्यांच्या कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं, तुम्ही काय केले अशी प्रश्नांची सरबत्ती सुरू केल्याचे दिसून आले. तर शेतकरी व्यथा मांडत असताना चंद्रकांत पाटील हे मात्र बसाखाली, आता टीव्हीवर बातमी येईल, आता तुम्हाला कोणी पाठवले आमच्या लक्षात आले असे असंवेदनशील विधान करताना दिसून आल्याने हा शेतकरी आणखीनच संतप्त झाल्याचं पाहावयास मिळालं. तर सदर बैठकीच्या ठिकाणी या शेतकऱ्यास धक्का देत खाली बसवण्यास सांगितले जात असल्याचं दिसून आलं. तर सुर्ली येथील सदर शेतकऱ्यांनी PANDHARIVARTA NEWS नेटवर्कशी बोलताना आपल्या भावना मांडल्या आहेत.
असं आव्हान करतो आणि माझं बोलणं संपवतो.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपचे उमेदवार Ranjitsinh Nimbalkar यांच्या प्रचारार्थ आज टेंभुर्णी येथे या ठिकाणी संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. महायुतीमधील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते या बैठकीत उपस्थित होते. महिला कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत बोलताना ना चंद्रकांत पाटील यांनी शे ती पाचशे एका बूथवरील पाचशेपैकी तीनशे सत्तर मतं भाजपला मिळतील आणि ते का मिळतील याचे कारणं सांगत असताना या ठिकाणी एका शेत एका शेतकरी बांधवांनी आपल्या व्यथा मांडण्यास सुरुवात केली, त्यामुळे त्यांना या घटनास्थळावरून बाहेर पाठवण्यात आलेलं आहे. काय प्रश्न नक्की तुम्ही उपस्थित केला होता, नक्की काय घडलं होतं?
मी औषधी वनस्पती लावली होती आणि त्याचं काय झालं, माझं पेमेंटच केलं नाही.
बर,
चेक दिलं, चेक दिलं आणि बॉन्ड झालं. म्हणजे बँकेत जे भरलं पण त्यांनी काय कंपनीनं मला काय त्याचं रिस्पॉन्स दिला नाही, पेमेंटच केलं नाही.
कुठलं शतावरी शतावरी लावले होते का तुम्ही?
झिरो झिरो हां हां औषधी वनस्पती झिरो हर्बल कंपनी.
बर बर, मग ते तुमच्याकडे ते औषधी वनस्पती लावा म्हणून कोण आले होते नक्की तुम्हाला?
हां, केंद्रीय केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक साहेब होते, त्यांचे मंत्री.
कृषी हां कृषी विभागाचे काही कर्मचारी किंवा यांच्याशी तुम्ही सांग
नाही नाही केंद्रीय मंत्री म्हणजे औषधी वनस्पतीचे मंत्री होते ते.
बर, त्यांनी तुम्हाला आवाहन केलेलं होतं, तर त्याच्या त्याच्यानुसार तुम्ही त्याची लागवड केली होती.
हां, त्यांनी कंदरला कंदरला सभा घेतली आणि सभा घेऊन सनी लावायला लावला आम्हाला.
बर बर, आणि त्यात तुमचं काय नुकसान झालं नक्की?
आमचं बावीस लाख रुपयाची पेमेंट आहे, ते आमचं त्यांनी कंपनीने परत दिलंच नाही.
बर बर
आणि त्यांनी काय केलं, चेक घेतलं, चेक दिला आम्हाला, चेकवर खात्यावर पेमेंटच केलं नाही.
बर हां बर
मग लिंबाळकर साहेब अशी बी मी फलटणला गेलो, मग लिंबाळकर साहेबांनी बी माझी काय व्यथा घेतली नाही.
बर बर
परवा पिंपळण्याला आल्यावर बबनदादाला बी भेटलो की बाबा आमचं पेमेंटाचं काय तर करा, शेतकरी आहे ना मी शेवट, मग शेतकऱ्याचं काय करा.
बर.
मग बबनदादांनी काय दखल घेतली नाही माझी. मग संजीवाला बी म्हणलं की ही करा, तर त्यांनी काय आलं नाही. आतापर्यंत सगळ्या बी मंत्र्याला भेटलो, पण आमची काय म्हणजे दहा ते पंधरा कोटी आपल्या तालुक्यात, माढा तालुक्यातली ही अशी परिस्थिती झालेली आहे की पेमेंटच केलं नाही ह्यांनी.
तुम्ही याबाबत कुठं लेखी तक्रारी वगैरे काय केलेले आहेत का कृषी विभागाकडे किंवा कोणाकडे?
ती आता ती झिरो हर्बल कंपनी जी आहे ती त्याचा माणूस तीन वर्ष झालं अटक आहे.
हां बर
मग आता ह्यांना कोणाला भेटलं की त्याला त्याच्यावर केस करा म्हणते, ते अटक आहे सध्या.
बर बर,
ती आता सल्ला तरी ती पेमेंट करू शकत नाही, त्याची इस्टेटच नाही तेवढी आमची पंधरा वीस कोटी
म्हणजे ते खाजगी कंपनी आहे आणि तुमचे बावीस लाख रुपये त्यांच्याकडे अडकलेले आहेत.
अडकले.
तुम्ही खासदार निंबाळकर आणि आमदार बबनदादा शिंदे यांना याबाबत वेळोवेळी पाठपुरावा केला, तुम्हाला न्याय मिळावा, पण त्यांनी दुर्लक्ष केलं असं तुमचं म्हणणं आहे.
हां, दुर्लक्ष केलं. माझे दोन एकर क्षेत्र होतं.
तुमचं नावही सांगा.
संपतराव अनंत काळे, सुरली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर मी दोन एकर शेती केलेली होती. त्यांनी प्लॉटवर येऊन केंद्रीय मंत्र्यांनी लागणी करायला लावली आम्हाला, श्रीबाजी नाईक साहेब. आणि त्यांनी लागणी केल्यावर परत आम्ही लागणी केल्या, पण आमचं काही पेमेंट केलं नाही. मग वेळोवेळी मी रणजित निंबाळकर असे भेटलो, त्यांनी बी काय आमची दखल घेतली नाही. बबनराव विठ्ठलराव शिंदे यांनी बी भेटलो काल भाजपला पाठिंबा दिल्यापासून, त्यांनी बी आमची काय दखल घेतली नाही. सर्वसामान्य मी कुठल्याही पक्षाचा नाही, काय नाही, फक्त शेतकरी एक आहे की बावीस लाख रुपये माझं बुडवल्यामुळं मी आणि चंद्रकांत दादा म्हणले होते की प्रश्न मांडा प्रश्न मांडा म्हणल्यावर मी ही प्रश्न माझा व्यथा स्वतःची माया मांडली.
ही एवढ्यापेक्षा माझं काय कुठल्या म्हणजे राजकारण नाही किंवा मी काही एखादा कोण गावचा निंबत सुद्धा नाही कधी केस का राजकारण नाही.
आत्ता ते म्हणतायत की एकशे तीस मतं आम्ही जे विरोधकांना सोडलेली आहेत त्यापैकी तुम्ही एक आहे आज तिथं बोलणारे. तीनशे सत्तर मतं भाजपचे आहेत, मग तुम्ही राजकीय हेतून बोलताय असा त्यांचा अर्थ होता.
नाही नाही तसं तसं काय नाही. नाही अहो मी काय म्हणतो, मी सर्वसामान्य शेतकरी आहे. बावीस लाख रुपये बुडविल्यावर कुणी बी बोलणारच आहे ना, तसे बोललोय ना मी. असं काय नाही, माझं काय हेतू नाही राजकारण.
ठीक आहे, ठीक आहे.